नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी घेऊन आली आहे नवरीच्या ब्लाऊजवरती, नऊवारीच्या ब्लाऊजवरती स्लीव्ज डिझाईन, जी की आपण बाहीवरती बनवतोय. तर इथं मी कापड वगैरे काहीही म्हणजे रिंगला लावताना मी एक्स्ट्राचं कापड वगैरे अटॅच करत असते, तर ते काय मी इथं केलं नव्हतं, तर जस्ट तसंच रिंगला कापड वगैरे लावून दिलं होतं. आणि त्यानंतर इथं मी मेजरमेंट वगैरे आखून घेतलेलं होतं. जसं तुमचं मेजरमेंट आहे तिथून तुम्हाला स्टार्ट करायचे दंडघेरच्या मेजरमेंटपासून. आणि त्यानंतर इथं बॉर्डरवरती मी आधी चेन स्टिच देऊन घेतला एक, आणि चेन स्टिच हा गोल्डन म्हणजे तिथं येल्लो कलरचं लायनिंग होतं ना त्यावरती देऊन घेतलेला होता, त्यामुळे तो एवढा तुम्हाला काही स्पष्ट दिसत नाही आहे. त्यानंतर लगेच इथं शुगर बीटची पण लाईन मी इथं देऊन घेतली. आणि हा नवरीच्या नऊवारीवरचा ब्लाऊज होता, खूप सुंदर साडी होती, ग्रीन कलरची साडी आहे याच्यावरची. तुम्ही कोणत्या पण साडीवरती ही डिझाईन तुमच्या बनवू शकता. तर त्यानंतर इथं बघू शकता मी शुगर बीटची जी आहे ना तर ती एकदम साखळी टाकायला चिटकून अशी शुगर बीटची लाईन जी आहे ती देऊन घेतली आहे. आणि आता त्यानंतर लगेच तुम्हाला इथं ही लाईन पूर्ण झाली की लगेच तुम्हाला 3 नंबरच्या मण्यांची लाईन जी आहे ना तर ती लगेच देऊन घ्यायची, त्याला एकदम चिटकून द्यायची आहे, फिनिशिंगमध्ये द्यायची आहे, कुठेही गॅप वगैरे पडला नाही पाहिजे. हे मणी असे माळीमध्ये येतात, याचा स्पंज येतो 5 माळींचा, तर तो विकत घेऊ शकता तुम्ही. आणि ह्या 3 नंबरचा मणी आहे. त्यानंतर ही पण लाईन आपल्याला पूर्ण जेवढी पण आहे ना तेवढं पण देऊन घ्यायची आहे, जिथपर्यंत आपली मार्किंग असते तिथपर्यंत. स्लीवची दंड घेरानुसार तुमची मार्किंग ठरते की किती आहे तिथपर्यंत तुम्ही देऊ शकता. तर पूर्ण इथं जे आहे ना तर ते मी पूर्ण मार्किंग ती सॉरी लायनिंग देऊन घेतलेली आहे. एक शुगर बीटची दिली, त्यानंतर परत एक मोठ्या मण्यांची दिली, आणि आता त्यानंतर परत मी एक छोट्या मण्यांची म्हणजे शुगर बीटची इथं लाईन देऊन घेते आहे. तर इथं बघू शकता परत मी शुगर बीटची जी आहे ना तर ती लाईन सुरू केलेली आहे द्यायला, आणि एकदम चिटकून द्यायची आहे, कुठे गॅप वगैरे पडू द्यायचा नाही आहे, म्हणजे आपलं काम फिनिशिंगमध्ये वाटतं. आणि काम जर फिनिशिंगमध्ये असलं तर ते दिसताना पण सुंदर दिसतं. तर इथं बघू शकता बरोबर आपलं लायनिंग देऊन झाले आहेत. आता मी परत सेम हीच लायनिंग इथं वरती पण देते आहे तुम्हाला. आता ह्या साडीचा काटमधली बॉर्डर जी आहे ना तर ती हायलाईट व्हावा, म्हणजे पूर्ण उठून दिसावी, त्यासाठी तिथं मी प्लेन ठेवणार आहे, त्यामुळे तिथं आपण वर्क वगैरे काहीही करणार नाही आहे. तर जस्ट अशी कस्टमरचीच डिमांड होती की ताई आम्हाला हे त्यांनी सांगताना सांगितलं होतं की हे आम्हाला पूर्ण असं दिसलं पाहिजे, तर त्यानुसार तुम्ही वर्क करा, म्हटलं चालेल. आणि त्यानंतर मग इथं मी एक परत म्हणजे तुमची बॉर्डर जेवढी आहे ना तेवढं तुम्ही मध्ये अंतर सोडू शकता, किंवा अंदाजाने सोडलं बॉर्डर नसेल ब्लाऊजला तरी पण चालेल. आणि त्यानंतर मग इथं परत मी एक शुगर बीटची लाईन देऊन घेते आहे. तर ही पण लाईन तुम्हाला एंडपर्यंत जेवढं मार्किंग आहे तिथपर्यंत देऊन घ्यायची आहे.
आणि इथं शुगर बीट्स टाकताना तुम्हाला 2 किंवा 3च शुगर बीट्स टाकायचे, जास्त शुगर बीट्स वगैरे टाकायचे नाही आहेत. त्यानंतर परत इथं मी तेच तीन नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि त्यांनी परत मी इथं जेवढं पण आपलं मार्किंग आहे ना तर तेवढं शुगर बीट्सला एकदम चिटकून ही परत लाईन देऊन घेते. तुम्ही इथं बघू शकता मी जी लाईन दिली ना त्याच्यामध्ये मण्यांमध्ये पण गॅप नाही आहे आणि आपली शुगर बीट्स आणि मोठ्या मण्यांची लाईन याच्यामध्ये पण गॅप नाही आहे. म्हणजे गॅप जर पडला तर फिनिशिंग छान वाटत नाही, मग तिथं ते उगाच काहीतरी वाटतं. त्यासाठी तुम्हाला एकदम फिनिशिंगमध्ये काम करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही सिम्पल वर्क केलं तरी पण ते खूप छान दिसतं. आणि त्यानंतर ही पण लाईन मी इथं पूर्ण देऊन घेतली आणि त्यानंतर आता मी इथं परत शुगर बीटची पण एक लाईन देऊन घेते आहे. म्हणजे डिझाईनचा जो लुक येतो एकदम भारी येतो. तुम्ही फक्त एवढी लाईनिंग जरी दिली ना, एक शुगर बीटची, एक मोठ्या मण्यांची, एक छोट्या मण्यांची, तरी पण याचा लुक जो आहे ना तर तो एकदम भारी येतो, म्हणजे दिसताना लगेच छान वाटतं. आणि इथं तुम्ही मी एवढंच केलं आहे, ही डिझाईन खूप सिम्पल आहे, बघू शकता एवढंच केलं आहे आपण तरी पण किती सुंदर दिसतंय. तर त्यानंतर आता इथं काय करायचं आहे, तुम्ही टेपनी पण हे मेजरमेंट घेऊ शकता, पण आता माझ्याकडे टेप तुम्हाला माहिती माझा मुलगा छोटा आहे, तो कुठं पण नेऊन टाकून देतो, त्यामुळे माझ्याकडे इथं पट्टी होती तिनेच मी घेतलं. हे खालची जी बॉर्डर आहे आपली 1 नंबरची तिच्यावरून सेंटर काढून घेतला आणि त्यानंतर सेंटरवरून वरच्या डिझाईनपासून 1 इंच घेतलं आणि त्यानंतर परत 3 इंचावरती एक खूण करून घेतली. म्हणजे ही फक्त मी का करते, तुम्ही तुमच्या अंदाजाने हे डॉट्स देऊ शकता. इथं आपण बुट्टी वर्क करणार आहोत, पण मी इथं एक मेजरमेंट का घेत असते दरवेळेस, का तर आपण ज्यावेळेस दुसरी स्लीव्ज बनवतो त्यावेळेस मागं पुढं डिझाईन व्हायला नको, यासाठी मी हे मेजरमेंट घेत असते. त्यामुळं तुम्ही पण जर स्लीव्जवरती डिझाईन बनवताय तर मेजरमेंट नक्की घ्या, हे तुमच्या अंदाजानं कमी जास्त होऊ शकतं. मी असं नाही की मी 2 इंचावर घेतलं 3 इंचावर घेतलं, तुम्ही पण तिथेच घ्या. तुम्हाला जास्त दाट बुट्टी हवी असेल तुम्ही जास्त दाट घ्या, म्हणजे जवळजवळ घ्या. तुम्हाला जास्त लांब कमी बुट्टी हवी असेल तुम्ही तसं घेऊ शकता. परंतु मी दरवेळेस तुम्हाला प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये हे सांगत असते की मी स्लीवचं मेजरमेंट घेते ना तर ते परफेक्ट घेते, म्हणजे दोन्ही पण स्लीव ज्या सारख्या दिसल्या पाहिजे, स्लीव ज्या आपल्या दोन्ही पण सारख्या आल्या पाहिजे, मग ते ब्लाऊज घातल्यानंतर छान दिसतं. तर इथं मग हे बुट्टी वर्क करताना आहे ना खूप म्हणजे खालचा जो धागा असतो ना तो आपण लास्टला गाठ मारतो ना तर ती गाठ खूप निसटली जाते. त्यासाठी इथं तुम्ही शेवट लास्टला 2 गाठी मारत जा, जेणेकरून आहे ना म्हणजे ते निसटणार नाही. तर तुम्ही पहिल्या बुट्टीला पाहिलं इथं माझं निसटलं होतं, मी परत त्याला गाठ मारली आणि मग परत मणी वगैरे लावून व्यवस्थित करून घेतलं. तर त्यासाठी इथं तुम्ही एक गाठ न मारता 2 गाठ मारत जा, व्यवस्थित ओढून बघत जा, म्हणजे जेणेकरून निसटायचे चान्सेस कमी असतात, कारण की बुट्टी वर्कला ॲटोमॅटिकली गाठ ही थोडीशी निसटते, त्यामुळे 2 गाठ मारायचे शक्यतो.
तर मी 2 मारत असते, परंतु कधी कधी लक्षात नाही राहिलं तर एक मारली जाते, परंतु मी खालचा धागा आहे तो व्यवस्थित ताणून बघत असते ओढून. तर मी प्रत्येक वेळेस सांगत असते तुम्हाला, इथं बुट्टी वर्कला जे आहे ना तर ते आपण फक्त दोन दोनच शुगर बीट्स टाकत असतो, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही, 3 किंवा 4 टाकायचे नाही, म्हणजे जे त्याचा शेप जो गोल आहे ना तर तो बिघडला जातो आणि शेप बिघडल्यावरती ते उगाच काहीतरी वाटतं. त्यामुळे इथं आपला राऊंडच शेप व्यवस्थित यावा यासाठी मी इथं फक्त दोन दोनच मणी टाकत असते. तर इथं बघू शकता मी खूप जास्त पटकन खालचा धागा ओढला तर इथं माझा धागा तुटून आला होता. त्यानंतर मी त्याला व्यवस्थित अशी गाठ वगैरे दिली आणि त्यानंतर खालून उलटी सुई वरती घातली आणि वरचा जो एक्स्ट्राचा धागा वरती आला होता तर तो मी खाली ओढून घेतला. तुमचं पण असं झालं तर तुम्ही पण ही ट्रिक नक्कीच यूज करू शकता. म्हणजे जर धागा वरती आला तर खालून सुई उलटी घालायची बरोबर त्या धाग्याच्या शेजारी आणि तो धागा तिला गुंडाळून आपण जसं खालून वरती धागा काढतो तसाच वरून खाली ओढून घ्यायचा सेम याच प्रकारे. आणि आता इथं मी परत लगेच वर्क करायला परत स्पेशल त्या धाग्याला गाठ मारली आणि परत लगेच बुट्टी वर्क करायला सुरुवात केली. म्हणजे तुमचा जर धागा वगैरे तुटला किंवा काही झालं तर कसं करायचं हे पण इथं मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ मी कुठेही स्किप वगैरे करत नाही, जे मी रिअलमध्ये करते तेच तुम्हाला दाखवते. फक्त थोडंसं फास्ट व्हिडिओ केलेला असतो, कारण की खूप सगळं दाखवायचं म्हणजे जसं आहे तसं दाखवायचं मला खूप वेळ जातो, तर त्यासाठी आणि थोड्या थोड्या क्लिप शूट करून दाखवते. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि ह्या नवरीचं आत्ता येणाऱ्या 22, 23 का 24 तारखेला काहीतरी लग्न आहे, तर तुम्हाला पण अशाच डिझाईन्स बनवायचे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर देते, कॉन्टॅक्ट करू शकता, पण बिनकामाचा फोन करू नका. मला एवढ्याच्यात खूप जास्त बिनकामाचे फोन येत आहेत, त्यामुळे तेच उचलण्यात वेळ जातो आहे, त्यामुळे प्लीज तसा फोन वगैरे करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. Thank you. आणि ही याची बॅक नेक डिझाईन आहे, ही पण चॅनलवरती अवेलेबल.